हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत डाळ वडा. याला मसाला वडा सुद्धा म्हणतात. तुम्ही बघू शकता मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेला आहे 1.5 वाटी चना डाळ, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि 3 ते 4 तासासाठी आपण भिजत ठेवूया. 4 तासानंतर तुम्ही बघू शकता डाळ आपली मस्त अशी भिजलेली आहे. यातलं संपूर्ण पाणी आपण काढून घेऊया आणि मिक्सरमध्ये याला बारीक करून घेऊया. जाडसर आपल्याला ग्राइंड करायचं आहे. डाळ बारीक करताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपले वडे बनणार नाही. तुम्ही बघू शकता असे जाडसर आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक मोठा कांदा, यामध्ये 3 ते 4 हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर मसाले टाकून घेऊया. 1 चमचा हळद पावडर, आपल्या चवीनुसार लाल तिखट, मी मोठा 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. धने जिरे पावडर 1-1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर 1 चमचा जिरे ॲड केलेला आहे. थोडीशी हिंग याच्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर भरपूर असा कोथिंबीर बारीक चिरलेला. सगळं साहित्य एकदा मिक्स करून घेऊया. आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही, मिठाला पाणी सुटतं, त्यामुळे आधीच व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हाय फ्रेंड्स, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं Special Swad Marathi या चॅनलवर. तुम्हाला जर रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं आपण मिक्स केलेलं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये वडे आपण तळून तयार करून घेऊया. छोटे किंवा मोठे तुम्हाला हवे असेल त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. बघा मी या आकाराचे वडे बनवत आहे. बघा अशा पद्धतीने हे वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. सगळे वडे आपण एकदाच बनवून घेऊया. खूप झटपट अशी बनणारी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये. पावसाळा सुरू आहे, त्यामध्ये चटपटीत आपल्याला खायचं असतं तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने मी सगळे वडे जे आहे ते बनवून घेतलेले आहे. तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. लगेचच आपण ते वडे जे आहे ते तळायला घेऊया. हाय फ्लेमला तेल व्यवस्थित कडकडीत गरम केलेलं आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमला आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे.
ज्यावेळी आपण वडे तेलामध्ये सोडतो त्यावेळी गॅस फ्लेम हाय ठेवावी, कारण आपण वडे टाकताना तेल हे थंड होतं आणि मग आपले वडे जे आहे ते कडक होतात. तर वडे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवावी आणि आलटून पालटून असं करून आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहे. कढईमध्ये जेवढे वडे बसतील तेवढे तुम्ही टाकून घेऊ शकता. तर बघा, असे सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे वडे जे आहे ते तळून घेऊया. हे वडे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.